अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार वंदन करतो. उपस्थित उपासक उपासिका धम्म बांधवांना सप्रेम जय भीम करतो. आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या सामाजिक कार्याची जाणीव करून घेणार आहोत. बाबासाहेबांनी ज्ञानाच्या जोरावर, पेनाच्या टोकावर हे परिवर्तन घडवून आणलं आणि माणसाला माणसासारखा जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला. या देशात चालत आलेली जातीयता, मनुनीती मातीमध्ये गाडून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय या तत्वाचं संविधान या देशाला बाबासाहेबांनी दिलं. म्हणून या देशातील प्रत्येक व्यक्तीला आज स्वाभिमानाने, अभिमानाने आणि सन्मानाने या ठिकाणी जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. हा अधिकार मिळवून देण्यासाठी संघर्ष हा करावा लागला. बाबासाहेबांना संघर्ष करावा लागला. हा संघर्ष लाठीकाठीचा नव्हता, तो तो विचाराचा संघर्ष होता. बाबासाहेबांची क्रांती कोण्या व्यक्तीच्या विरोधात नव्हती, कोण्या जातीच्या विरोधात नव्हती, कोण्या धर्माच्या विरोधात नव्हती, तर बाबासाहेबांचा संघर्ष हा विचाराच्या विरोधात होता आणि ही विचाराची क्रांती विचाराने हरवली आणि लोकांच्या मनामध्ये बसलेली मनुनीतीची भीती काढून समतेची जाणीव करून देऊन समतेच्या विचाराने मानवता या देशामध्ये, एकता या देशामध्ये आणि समानता या देशामध्ये भारतीय संविधानाच्या मार्फत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केली. त्या भारतीय संविधानामध्ये कोण्या जातीचा, कोण्या व्यक्तीचा, कोण्या धर्माचा विरोध न ठेवता, विरोध नसताना, विरोध न जातीचा, धर्माचा, पंथाचा विचार न करता मानवाचा विचार केला आणि या देशातील प्रत्येक माणसाचं मानवतेचं नातं भारताचा नागरिक म्हणून जोडून देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. कारण बाबासाहेब म्हणतात, जे इतिहास विसरतात ते इतिहास कधीच घडवू शकत नाही. तथागत भगवंताने सांगितलेली प्रज्ञा ही माणसाच्या जीवन प्रवासामध्ये अत्यंत आवश्यक आहे, हे भगवंत सांगतात. कबीर म्हणतात की डोळे आहेत माणसाला ज्ञान नाही तर तो माणूस आंधळा आहे. महात्मा फुले म्हणतात, विद्येनं मती गेली, मतीनं नीती गेली, नीतीनं वित्त गेलं आणि विद्येनं शूद्र खचलं. एवढं अनर्थ एका अविद्येने केलं. म्हणून या सामाजिक जीवनामध्ये जीवन जगण्यासाठी ज्ञान हे अत्यंत आवश्यक आहे. हे ज्ञान मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी अतोनात प्रयत्न केले. जातीयतेच्या कालखंडामध्ये या भारत देशामध्ये जातीयतेच्या कालखंडामध्ये वर्गाच्या बाहेर उभं राहून बाबासाहेबांनी ज्ञान संपादन केलं. देशामध्ये विदेशामध्ये गेल्याच्यानंतर देशामध्ये विदेशामध्ये ज्ञान संपादन केलं. 24 तासातील 18-18 तास जागून एका पावाच्या तुकड्यावर राहून हे ज्ञान बाबासाहेबांनी संपादन केलं आणि त्या ज्ञानाच्या जोरावर, पेनाच्या टोकावर या देशातील गुलामगिरी नष्ट करून माणसाला माणसासारखं जीवन जगण्याचा हक्क आणि अधिकार मिळवून दिला. हा सामाजिक क्रांतीचा लढा बाबासाहेबांचा सुरू असताना खरोखरच घराकडे लक्ष दिला, संसाराकडे लक्ष देता आलं नाही, मुलाबाळाकडे लक्ष देता आलं नाही, परंतु या समाजातील माणसाला माणूस म्हणून जगण्याचे हक्क मिळावेत म्हणून बाबासाहेबांनी या देशातील लोकांच्या हितासाठी, या देशातील माणसाच्या हितासाठी हा संघर्ष केला. बाबासाहेब म्हणतात, अरे भरले असतं घर मी माझं सोनं नाणं नोटानं, पण मेला असता समाज माझा सदा उपाशी पोटानं. परंतु हा मनुनीतीचं वर्चस्व काढून मानवतेचं संविधान या देशाला दिलं, म्हणून आज या ठिकाणी आपण सर्व आनंदामध्ये जीवन जगत आहोत. जातीयता प्रथा परंपरेच्या कालखंडामध्ये स्त्रियाला आणि शूद्राला जीवन जगण्याचा अधिकारच नव्हता. चूल आणि मूल एवढंच ज्या स्त्रीकडे जबाबदारी होती, त्या स्त्रियाला संपत्तीमध्ये वाटा मिळावा, नोकरीमध्ये संधी मिळावी, यासाठी हिंदू कोड बिल बाबासाहेब तयार करतात आणि तो न्याय देण्याचं काम हिंदू बिल तयार करतात आणि हिंदू कोड बिलाला विरोध केला म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा देतात. आणि आज ते हिंदू कोड बिलाच्या मार्फत स्त्रियाला पुरुषाच्या बरोबरीने अधिकार मिळतात. या देशातील स्त्रियाचे कैवारी, बहुजनाचे कैवारी, या तमाम लोकांचे हितकर्ते म्हणजे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज रस्त्याने जर माणूस चालला, त्याच्या केसाला जरी धक्का लागला तरी बाबासाहेबांनी या अन्यायाचा जाब विचारण्याची ताकद भारतीय संविधानामध्ये दिलेली आहे. म्हणून या देशातील प्रत्येक व्यक्तीचं रक्षण करणारं भारतीय संविधान आहे. परंतु सामाजिक क्रांती, सामाजिक विकास आणि समाजामध्ये खरोखरच मानवता जर नांदायची असेल तर अज्ञानाला दूर करून ज्ञानवंत प्रत्येकाने बनणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे वाघिणीचं दूध प्राशन करण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करावा, ज्ञानवंत बनावं आणि मोक्याच्या जागा हस्तगत कराव्यात आणि त्या आपल्या पदाच्या ज्ञानाच्या जोरावर पदाच्या माध्यमातून सामाजिक सुधारणा घडवून दीनदुबळ्या समाजाची सेवा करावी. सेवा करून समाजातील अडीअडचणी सोडवून प्रगतीचा विकासाचा मार्ग आपल्या बहुजन, आपल्या समाजातील लोकांना, दीनदुबळ्या लोकांना देण्याचं काम करावं. हे विचार शैक्षणिक धोरण बाबासाहेबाचं होतं. परंतु विद्या ही तलवारीसारखी आहे. विद्येला जर शिलाची जोड मिळाली नाही तर त्या विद्येच्या तलवारीने एखाद्याचं अहित होऊ शकतं. परंतु विद्येला जर शिलाची जोड मिळाली तर त्याच विद्येच्या तलवारीने एखाद्याचं रक्षणही केलं जाऊ शकतं. म्हणून बाबासाहेबाचे विचार हे आजच्या कालखंडामध्ये अत्यंत समजावून घेण्यासारखे आहेत. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये जातो, शासकीय क्षेत्र असो, प्रशासकीय क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये खुर्चीवर बसलेला माणूस हा समाजाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी गेलेला असतो, परंतु तो समाजाला योग्य प्रकारे त्या ठिकाणी न्याय भेटतो का? खरोखरच समाजाच्या समस्या सोडवल्या जातात का? हेही विचारणं अत्यंत गरजेचं आहे. हेही आपण शोधणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात, तुमच्यावर अन्याय होतो, परंतु तो अन्याय होतो याची जर तुम्हाला जाणीव नसेल आणि तो तुम्ही तो गुपचूपपणे जर सहन करत असाल तर तुम्हीच तुमचे अन्यायाला कारणीभूत ठराल. परंतु अन्यायाचा प्रतिकार जर तुम्हाला करायचा असेल तर तुमच्याकडे ज्ञान असणं अत्यंत गरजेचं आहे. अज्ञान हे माणसाच्या अधोगतीचं कारण आहे. शिक्षण हे केवळ घेतल्याच्या नंतर नोकरी लागून संसाराच्या हितासाठी, सुखासाठी वापरत असाल आणि सुख समाधानाच्या साठीच जर शिक्षण एवढ्यासाठी जर महत्त्वाचं मानलेलं असेल तर असे शिक्षण मानलेलं असेल तर ते शिक्षणाचा खरा अर्थ नाही. तर शिक्षण हे घेऊन संसाराला सुखी बनवण्याचं तर माध्यम आहे, परंतु आपण ज्या ज्ञानाच्या जोरावर समाजाच्या सेवेसाठी एखाद्या पदावर बसलो, त्या पदाच्या माध्यमातून आपण समाजाची सेवा करणं आणि आपल्या पदाचा जाणीव ठेवून आपण कार्य करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे माणसाला जीवन जगण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. शिकाल तर टिकाल, नाहीतर काही खरं नाही. परंतु शिकल्याच्या नंतर माणसाला शिक्षित बनला, नोकरी लागली. आताच्या सध्याच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला, शिक्षित बनला, नोकरीला लागला आणि तो पुढे गेला, हळूहळू गावापासून सुटला, नंतर तो समाजापासून सुटला, नंतर तो घरापासून सुटला आणि त्याचा वेगळाच वर्ग निर्माण झाला. सर्व काही सुख सोयी समाधान आलं, राहायला बंगला आला, फिरायला गाडी आली, सर्व सुख सोयी समाधानाचं जीवन आलं आणि मग तो स्वतःच्या स्वतःमध्येच गुंग झाला. त्याला मग समाजाचं देणं घेणं राहिलं नाही, त्याला परिवाराचं देणं घेणं राहिलं नाही, त्याला गावाचं देणं घेणं राहिलं नाही आणि त्याचं जीवन सुधारलं, तो त्याच्यामध्येच व्यतीत झाला. ही खंत व्यक्त करताना बाबासाहेब म्हणतात की माझ्या सामाजिक क्रांतीचा गाडा जो पुढे नेण्या, क्रांतीची चळवळ पुढे नेण्यासाठी माझ्या खेड्यातील दीन दुबळ्या गरीब जनतेचं सहकार्य मला आहे, परंतु इन लिखे पढे हुए लोगों ने मुझे धोका दिया है. बाबासाहेब म्हणतात, तुम्ही जरी पुढे गेले असाल, तुम्ही जर पुढे गेले जरी जरी असाल, परंतु तुम्ही तुमच्या दीन दुबळ्या समाजाची सेवा करणं, त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणं, त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगणं, त्यांच्यामधील आत्मविश्वास जागा करून त्यांना प्रेरणा देणं आणि देणं हे शिक्षित लोकांचं कर्तव्य आहे. परंतु आज आपण बघतो, खरोखरच शिकले, नोकरीला लागले, पुढे गेले, त्यांना समाजाचं काही घेणं देणं नाही, संसाराचं काही घेणं देणं नाही. ते त्याच्यातमध्ये ते त्याच्यात ते स्वतःच्या सुखामध्ये आनंदित राहतात आणि त्याचं तेवढंच बघतात. शिक्षण हे केवळ गुलामगिरीच्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त राहून संसाराचं गुलामगिरीच्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त राहण्यासाठी नाही, तर गुलामगिरीमध्ये असणाऱ्या समाजाला न्याय देण्यासाठी आहे आणि समाजाच्या प्रगतीचं माध्यम आहे. हे सांगत असताना बाबासाहेब म्हणतात की शिक्षणाने माणसाची प्रगती होते. तुमच्याजवळ जर एक पुस्तक तुमच्याजवळ जर 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकर तुमचं जीवन जगण्याची ऊर्जा तुम्हाला देईल आणि पुस्तक तुम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दाखवेल. हे विचार बाबासाहेबाचे होते. 1949ला बाबासाहेबांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आणि त्या स्थापनेचे पीपल एज्युकेशन सोसायटीच्या अंतर्गत मुंबईला सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली, औरंगाबाद या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली.
1956ला बाबासाहेबांनी तथागताचा धम्म घेतला. परंतु बाबासाहेब ज्यावेळेस दहावी उत्तीर्ण, मॅट्रिक उत्तीर्ण झाल्याच्या नंतर केळुसकर गुरुजींनी ज्यावेळेस बाबासाहेबांना बुद्धाचं चरित्र दिलं, त्या बुद्ध चरित्राने प्रभावित झालेले बाबासाहेब शालेय शिक्षणापासून बाबासाहेबांना बुद्ध कळालेला होता. कारण या जगताला तारणारा बुद्ध आहे हे बाबासाहेबांनी ओळखलेलं होतं. म्हणून तथागताच्या विचाराचं तथागताने सांगितलेल्या मार्गाने मार्गक्रमण केलेलं होतं. त्या भगवंताच्या नावाने सिद्धार्थ कॉलेज मुंबईला काढलं, मिलिंद कॉलेज औरंगाबादला काढलं. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की या सिद्धार्थ कॉलेजला सिद्धार्थाचं नाव देण्याचा उद्देश एकच आहे की सिद्धार्थ हा शाक्यवंशीय सिद्धोधनाचा महामायेचा पुत्र होता. परंतु या जगतामध्ये असणाऱ्या अज्ञानाचा, या जगतामध्ये असणाऱ्या दुःखाचा शोध घेऊन माणसाच्या प्रगतीचा मार्ग शोधण्यासाठी त्या सिद्धार्थाने आपल्या सुखाचा त्याग केला, आपल्या राजवैभवाचा त्याग केला, कठीण कठीण तपश्चर्या केली, कठीण कठीण साधना केली. आणि ज्यावेळेस त्या सिद्धार्थाला या जीवनाचं सत्य समजलं, त्यावेळेस त्या सत्याच्या माध्यमातून त्या सत्य विचाराचा सदधम्म निर्माण करून या जगताला शांतीचा संदेश दिला, मानवतेचा संदेश दिला आणि या समाजामध्ये सामाजिक क्रांती तथागताने केली. या सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणारा माझा प्रत्येक विद्यार्थी हा त्या सिद्धार्थासारखाच असावा. ज्ञान संपादन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा, उच्च शिक्षण त्यांनी प्राप्त करावं आणि प्राप्त केल्याच्या नंतर मोक्याच्या जागी त्या गेल्याच्या नंतर आपल्या दीन दुबळ्या गरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी, न्याय देण्यासाठी आपल्या ज्ञानाचा, पदाचा त्यांनी उपयोग करावा. आणि मिलिंद कॉलेज हे औरंगाबादला काढलं. मिलिंद एक राजा होता आणि नागसेन हा भिक्षू होता. त्या मिलिंद राजाला उपदेशाने बुद्धिमान असणाऱ्या मिलिंद राजाला, गर्विष्ठ असणाऱ्या बुद्धिस्त राजाला नागसेन भिक्खूने सत्य विचाराने हरवलं आणि बुद्ध विचाराच्या प्रभावाने त्याला प्रभावित केलं. तो सद्धमाचा अनुगामी झाला, त्याचा ज्ञानाचा गर्व हरण झाला. तो बुद्धी नागसेनाच्या विचाराने प्रभावित होऊन बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. त्याप्रमाणे अन्याय जर झाला असेल तर सत्याला सत्याला सत्य बनवण्याचं सामर्थ्य इथल्या तरुणामध्ये यावं एवढी ताकद ही ज्ञानामध्ये आहे. आणि एवढ्या प्रतीचं ज्ञान त्याने निर्माण करावं की अन्याय जर होत असेल त्या अन्यायाची प्रतिकार करण्याची ताकद त्यांच्यामध्ये यावी. अशा प्रकारचा या देशातील प्रत्येक तरुण निर्माण व्हावा यासाठी याच्यातून त्यांनी प्रेरणा घेतली जावी. म्हणून त्या औरंगाबाद या ठिकाणी मिलिंद कॉलेज असं नाव दिलं आणि त्याच्या त्या कॉलेजच्या त्या परिवाराला नागसेन वन असं नाव दिलेलं आहे. कारण बाबासाहेब म्हणतात की जे इतिहास विसरतात ते इतिहास कधीच घडवू शकत नाही. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बाबांनो, प्राथमिक शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. पाया जर मजबूत असेल तर इमारत पक्की होते. आपण आपल्या मुलाला जन्म देतो, कर्म देत नाहीत असं म्हटलं जातं, परंतु जन्म दिला तर घडवण्याचीही जबाबदारी आपल्यामध्ये आहे. मग त्या मुलांना योग्य प्रकारचे संस्कार लावणं, त्यांना शाळेमध्ये घालणं, संस्कार लावणं आणि ते आपले मुलं चांगले ज्ञानवंत शीलवंत घडवणं ही मातापित्याचीही जबाबदारी आहे, शाळेचीही जबाबदारी आहे. कारण शाळेचा फोरमॅन जर चांगला असेल तर शाळा हे कारखान्यासारखे आहे. कारखान्याचा फोरमॅन जर चांगला असेल तर कारखान्यातून चांगल्या प्रतीचा माल येतो, पण फोरमॅनच जर चांगला नसेल तर तो मालही खराब निघेल. म्हणून घरामध्ये परिवारातील मुलांना घडवण्यासाठी आई वडिलाची परिवाराची जबाबदारी आहे, गावातील मुलांना घडवण्यासाठी गावाची जबाबदारी आहे आणि शाळा ही सुंदर बनवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीचं सहकार्य अत्यंत आवश्यक आहे. आणि शिक्षक हे उद्याचे आधारस्तंभ घडवणारे एक मूर्तिकाराप्रमाणे ते मूर्तिकार जसा मूर्तीला घडवतो तसे उद्याच्या जीवनात, उद्याच्या भवितव्यातील नागरिक घडवण्याची शिल्पकला ही शिक्षकाच्या हातामध्ये आहे. आणि प्राथमिक जीवनामध्ये शिक्षकाने केवळ घोकंपट्टीचे नाही तर विद्यार्थ्याला प्रेरणा देणारे, विद्यार्थ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, विद्यार्थ्यामध्ये जागृती निर्माण करणारे आणि विद्यार्थ्याला प्रेरणा देणारे शिक्षण देण्यासाठी द्यावे आणि ते उद्याचे चांगले आधारस्तंभ घडवण्यासाठी त्यांनी योग्य प्रकारचं कार्य करावं, हे विचार बाबासाहेबांनी सांगितलेले आहेत. बंधूंनो, हे जीवन सुखमय आनंदमय बाबासाहेबाला जगता आलं असतं, परंतु स्वतःच्या सुखाचा त्याग केला आणि या देशातील प्रत्येक माणसाला सुखामध्ये जगता यावं म्हणून बाबासाहेबांनी आपल्या आपलं या ठिकाणी महान कार्य केलं. या कार्यामध्ये त्या माता रमाईचा त्रास, त्या माता रमाईचा त्याग फार महान आहे. बॅरिस्टराची पत्नी होती, शेणाच्या गौऱ्या थापून त्या विकायच्या, त्याच्यावर संसाराचा गाडा चालवायचा आणि पोटची मुलं डोळ्यादेखत गतप्राण झाली तरी एवढ्या मोठ्या दुःखामध्येही आपल्या मातेने बाबासाहेबाला साथ दिली. म्हणून आज त्यांच्या त्यागामुळं आज आपण इथं आनंदाने जीवन जगत आहोत. हा त्याग कशासाठी होता? तर आपल्याला, आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीला आनंदाने जीवन जगता यावं, सुखाने जीवन जगता यावं, इथलची जातीयता नष्ट व्हावी, इथलचा धर्मभेद नष्ट व्हावा, इथं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एकमेकाच्याबद्दल करुणिक भाव निर्माण व्हावा आणि हा भारत देश शिक्षणाचे प्रगतशील आणि विकसित बनावा आणि प्रत्येक माणसाला आनंदाने जीवन या देशामध्ये जगता यावं, यासाठी हा त्याग बाबासाहेबांचा होता. परंतु आज आपण बघतो, ज्या महामानवाने त्याग केला, ज्या महामानवाने हाडाची काडं केली, त्या महामानवाच्या विचाराचा आज खरोखरच या देशाला, देशातील प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक क्षेत्रातील माणसाला अत्यंत आवश्यकता आहे. कारण हा समाजक्रांतीचा गाडा चालवत असताना माणसाच्या मनामध्ये मानवता, नीतिमत्ता, प्रेम, दया, माया आणि करुणा ही असावी आणि त्यांना मानवतेची जाणीव राहावी. म्हणून बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला तथागत भगवंताचा समतेवर आधारित, मानवतेवर आधारित करुणेचा उपदेश देणारा आणि प्रेमाची, ज्ञानाची महती गाणारा तथागताचा धम्म दिलेला आहे. तोच धम्म आपल्याला तारणार आहे. कारण विकासाच्या प्रगतीच्या वाटा बाबासाहेबांनी आपल्याला मोकळ्या करून दिलेल्या आहेत. बाबासाहेब म्हणतात, या विकासाच्या प्रगतीच्या वाटा मी तुम्हाला मोकळ्या करून दिलेल्या आहेत, परंतु ह्या वाटा जर तुम्हाला सक्षम जर ठेवायच्या असतील तर तुम्हाला जागं राहणं अत्यंत गरजेचं आहे. आज जर सुख समाधान भेटत आहे आणि तुम्ही जर असे झोपाल तर ह्या वाटा तुमच्या बंद झाल्याच्या नंतर तुमच्या 7 पिढ्याला त्याचं हाल भोगावे लागतील. म्हणून तुम्ही शिक्षित बना, संघटित बना, जागृत राहा, विचाराची देवाणघेवाण करा, सत्याला साथ द्या आणि खोट्याला विरोध करा. कारण हेच सत्याला साथ द्या, खोट्याला विरोध करा, हे बाबासाहेबाचे विचार आहेत, ते मानवतेचे विचार आहेत. आणि आज या ठिकाणी मी एकच सांगतो, की बाबासाहेबाची क्रांती ही केवळ कोण्या माणसाच्या विरोधात नव्हती, व्यक्तीच्या विरोधात नव्हती, तर बाबासाहेबाचा हा समतेचा लढा होता. हा समतेचा लढा बहुजनाच्या, या देशातील प्रत्येक व्यक्तीच्या विकासासाठी होता. तू पशु पक्षी जीवाणूचा मित्र झाला, तारावया तयाला घटनेत सहारा दिला. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, कारण भगवंताचे, संत तुकाराम महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, संत कबीरांचे हे समतेचे विचार, ही समतेची उभी केलेली क्रांती, त्याचं रक्षण करण्याचं काम भारतीय संविधान करतं. आणि हे संविधान लिहिण्याचं काम डॉक्टर बाबा लिहून हे भारतीय संविधान करतं. आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात लिहिलं. 395 कलम 8 परिशिष्टामध्ये हे संविधान लिहिलं. या देशामध्ये अनेक जाती, धर्म, पंथाचे लोक राहतात आणि बोलीभाषेला बोलणारे लोक राहतात. 28 घटक राज्य, 7 केंद्रशासित प्रदेश, या साऱ्या जाती, धर्म, पंथाचा विचार न करता मानवतेचा विचार करून या प्रत्येक व्यक्तीचं रक्षण करण्याचं काम भारतीय संविधान करतं. म्हणून हे संविधान या देशातील प्रत्येक व्यक्तीची शान आहे, प्रत्येक व्यक्तीचा प्राण आहे. त्याचं रक्षण करणं आणि आपल्या मुलाला शिक्षित बनवून आपण ज्ञानवंत होऊन एकत्र राहून बाबासाहेबांच्या समतेची क्रांती ही पुढे पुढे नेण्यासाठी सज्ज राहणं यातच आपलं हित आहे. हाच देशातील व्यक्तीच्या विकासाचा मार्ग आहे, हे मात्र सत्य आहे. नमो बुद्धाय, जय भीम.